नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर दिवाळीच्या रेसिपीमधील आजची आपली दुसरी रेसिपी आहे करंजी. तर अगदी खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर काही टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची सुद्धा करंजी अगदी मस्त खुसखुशीत होणार. तर इथे बघू शकताय तुम्ही 15 ते 20 दिवस अशी मस्त खुसखुशीत राहणारी करंजी तुम्हाला सुद्धा बनवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. अगदी खुसखुशीत करंजी कशी बनवायची त्याच्यासाठी काही भरपूर टिप्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला करंजीसाठी पहिल्यांदा सारण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे पॅनमध्ये मी सुरुवातीला सुकं खोबरं भाजून घेणार आहे. तर इथे मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंफार गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 खोबऱ्याच्या वाट्या खिसून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही खोबरं खिसलेलं आहे ते इथे पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे खोबरं छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हे खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. नॉर्मल थोडाफार याचा कलर बदलेपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदीच जास्त लाल करायचं नाही किंवा अगदीच जास्त कच्चं ठेवायचं नाहीये. नॉर्मल असं मस्त हे खोबरं भाजून घ्यायचं. तर इथं बघू शकताय तुम्ही अशा कलरवरती मी हे खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे खोबरं भाजून घेतलेलं काढून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त आपलं हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये परत 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, जाड रव्याचा इथे वापर करायचा नाहीये. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही इथे जाड रवा मिक्सरला एकदा फिरवून तो वापरला तरी चालेल. तर रवा सुद्धा आपल्याला छान असा 2 ते 3 मिनिटं मस्त तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपलं जे सारण आहे ते 15 ते 20 दिवस का महिनाभर तुम्ही जरी ठेवलं तरी या सारणाला काही सुद्धा होत नाही. अगदी छान हे सारण टिकतं. त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व साहित्य इथे भाजून वापरायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी मस्त सोनेरी रंगावरती हा रवा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. तर अगदी मस्त एका मी बाउलमध्ये सर्व भाजून घेतलेलं जे साहित्य आहे ते काढून घेते. तर ज्या बाउलमध्ये मी खोबरं भाजून घेतलं त्याच बाउलमध्ये मी भाजलेला रवा सुद्धा काढून घेतलेला आहे. आता इथे मी पॅनमध्ये एक चमचा, मी मोठा एक चमचा खसखस टाकून घेतले. तर खसखस सुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायची आहे. तर खसखस ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, नाही वापरलं तर काहीच हरकत नाही. तर खसखस सुद्धा भाजलेली काढून घेतली. आता परत पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रुट्समध्ये इथे मी थोडीशी चारोळी घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडेसे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा ड्रायफ्रुट्समध्ये तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रुट्स इथे वापरू शकता. तर अगदी मस्त 2 ते 3 मिनिटं हे ड्रायफ्रूट छान भाजून घेतले, बघू शकताय तुम्ही. नॉर्मल थोडासा कलर बदललेला आहे. तर आता हे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स आहेत आपल्याला ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर इथं सगळं भाजलेलं साहित्य एका बाउलमध्ये मी काढून घेतलं होतं. हे साहित्य आपल्याला नॉर्मल थंड करून घ्यायचं. सर्व साहित्य थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. तर इथे मी 1 मोठा चमचा वेलची पावडर टाकून घेतली, त्याचबरोबर एवढ्या साहित्याला मी इथे 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखर थोडी कमी किंवा जास्त सुद्धा वापरू शकता. तर साखर टाकून घेतल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेमध्ये जर थोड्याफार गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या मोडून छान असं हे सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने अगदी मस्त असं हे सारण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बोलाल की हे सारण थोडंसं काळपट दिसत, तर मी थोडंसं खोबरं जास्त भाजलेलं आहे. ते खाताना जर दाताखाली आलं तर ते अजूनच मस्त क्रंची असं लागतं, त्याच्यामुळे इथं थोडंसं खोबरं मी जास्त भाजलेलं आहे. तर इथं आता आपलं सारण तयार झालं. आता आपल्याला करंजीसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी एका बाउलमध्ये पाव किलो मैदा घेतलेला आहे. पाव किलो मैद्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही हे अर्धा किलोमध्ये सुद्धा आपले हे करंजी बनवू शकता. अर्धा किलो जर मैदा असेल तर तुम्ही इथे 1 वाटी बारीक रवा वापरू शकता. तर हे सर्व छान मिक्स करून आपल्याला ह्याच्यावरती 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे आपल्याला स्पूनच्या मदतीने हे पीठ व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी हे मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित असं मैद्याला जे तेल टाकून घेतले ते अगदी मस्त छान असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तेल टाकल्यानंतर पिठाची अशी मूठ तयार झाली पाहिजे. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ अगदी व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही इथं पाणी टाकताना अगदी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नॉर्मल थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ अगदी व्यवस्थित असं घट्ट मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त सैल मळायचं नाही किंवा अगदी जास्त घट्ट मळायचं नाहीये. तर इथं बघू शकत असाल तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळून घेतले, पिठाची कन्सिस्टन्सी. आता आपल्याला हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ अगदी मस्त असं छान असं भिजलेलं आहे. अगदी पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकताय. आता आपल्याला या पिठाचे मीडियम आकारामध्ये सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या आकारामध्ये किंवा तुम्हाला जशी करंजी लाटायची आहे छोटी मोठी त्यानुसार तुम्ही इथे हे पिठाचे गोळे बनवून घेऊ शकता. मी इथे मीडियम आकारामध्ये हे सर्व पिठाचे असे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही हे साच्यामध्ये सुद्धा करंजी बनवू शकता. मी इथे तुम्हाला नॉर्मल पोळी लाटून कशी करंजी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्ही साच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने पिठातला एक गोळा घेतला, थोडासा त्याला आपल्याला मैदा लावून घ्यायचा आहे. मैदा लावल्यानंतर अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला अगदी जास्त पातळ लाटायची नाहीये, थोडीशी जाडसरच पोळी लाटायची आहे, नाहीतर काय होऊ शकतं एकदमच पोळी पातळ लाटली तर तुम्ही आपण जेव्हा करंजी तळून घेतो तेव्हा आपली करंजी फाटते आणि त्यातलं सगळं सारण आहे ते तेलामध्ये पसरलं जातं. त्यामुळे पोळी लाटताना थोडीशी मीडियम किंवा जाडसरच ठेवायची. तर अशा पद्धतीने पोळी लाटून घेतली. आवडीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला सारण जितकं आवडतं तेवढं तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे 1 ते 2 चमचा सारण वापरलेला आहे. साईडला थोडंसं असं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि व्यवस्थित करंजी बंद करून घ्यायची. मी इथे थोडंसं पाणी लावून घेतले, तुम्ही इथे दूध सुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने पाणी लावून साईडच्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा दाबून बंद करायच्या. कडा व्यवस्थित आपल्याला इथं दाबून बंद करायच्या आहेत, नाहीतर करंजी जर फुटली तर तेलामध्ये सर्व सारण पसरतं. आणि अशा पद्धतीने त्याच्या साईड्स आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनेच आपण आता ज्या राहिलेल्या सर्व करंज्या आहेत त्या सुद्धा त्याच पद्धतीने बनवणार आहोत. तर इथं बघू शकताय मी अशा पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा मस्त लाटून घेतली आणि आता आपल्याला त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये सुद्धा सारण भरून घ्यायचंय. मस्त अशी आपली ह्या करंज्या तयार होतात. तर तुम्ही ह्या साच्यातल्या सुद्धा बनवू शकता. तर व्यवस्थित ज्या पोळ्या आपण लाटून घेतो त्या एका आकारामध्ये लाटून घ्यायच्या, म्हणजे आपल्या सर्व करंज्या आहेत त्या मस्त ते दिसायला एका आकारामध्ये दिसतात. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये सुद्धा सारण भरून घेतलं. साईडला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा. करंजीचं आहे ते पोळी बंद करून घ्यायची आणि आपल्याला हे ह्याच्या ज्या साईड्स आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अगदी मस्त अशा आपल्या ह्या करंज्या इथे तयार आहेत, बघू शकताय तुम्ही. राहिलेल्या सर्व बनवून घेऊया. तर इथं आपल्या करंज्या थोड्याफार बनवून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी इथं कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंफार गरम करून घ्यायचं, व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तर इथं बघू शकताय तुम्ही आपल्याला आता ह्याच्यामध्ये करंजी टाकून घ्यायची आहे. कढई जर मोठी असेल तर तुम्ही एका वेळेला 5 ते 6 टाकू शकता. तर इथे मी 4 ते 5 करंज्या इथे एका वेळेला टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या व्यवस्थित छान अशा सोनेरी रंगावरती मस्त तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आता मी ह्या करंज्या मस्त तळून घेते. छान असे बघू शकताय तुम्ही किती मस्त अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या अगदी मस्त सोनेरी रंगावरती थोडासा कलर लालसर ठेवायचा, म्हणजे करंज्या दिसायला आणि खाताना सुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आता आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही इथे अगदी मस्त असा कलर आलेला आहे. ह्या कलरवरती मी थोड्याशा काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढा लाल कलर नको असेल तर तुम्ही ह्याच्या आधी थोडंसं 2 मिनिटं ह्या करंज्या काढून घेऊ शकता. तर इथं बघू शकताय तुम्ही आता आपण राहिलेल्या सर्व करंज्या आहेत त्या सुद्धा अशा पद्धतीनेच तळून घेणार आहोत. तर अगदी खुसखुशीत आणि अशा मस्त कुरकुरीत अशा जर करंज्या तुम्हाला बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. ह्या करंज्या तुम्ही 15 ते 20 दिवस का महिनाभर जरी ठेवल्या तरी अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात, अजिबात त्या नरम पडत नाहीत. तर इथं बघू शकताय तुम्ही त्या सुद्धा करंज्या मस्त अशा आपल्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपण राहिलेल्या सर्व करंज्या आहेत त्या अशा पद्धतीनेच बनवून घेणार आहोत. तर अगदी मस्त खुसखुशीत अशी आपली इथं करंजी तयार झालेली आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही दिवाळीला या करंज्या बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. अगदी खमंग खुसखुशीत अशी इथं आपल्या ह्या सर्व करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये बघूनच समजत असेल.
किती छान अशा आपल्या करंज्या तयार झाल्यात. नक्कीच हे पद्धत वापरून करंज्या बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.